साप नुसतं नाव जरी काढलं तरी अंगाचा थरकाप उडतो. आपल्या आजूबाजूला कुठे साप आहे असं जरी नुसतं कोणी बोललं तरी पळता भुई कमी पडते. त्यातीलच एका सापाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वांची झोप उडवत आहे आणि हा व्हिडिओ सापांचा किंग म्हणजेच किंग कोब्राचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहतो की एक किंग कोब्रा आपलं संपूर्ण शरीर हवेत उचलून पुढे काय चाललंय हे पाहण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे अक्षरशः तो साप उभा आहे की काय असाच जणू भास होत आहे. हा व्हिडिओ लोकांना खूप आवडला असून आतापर्यंत लाखो लोकांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. एखादा साप आपल्या शेपटीचा उपयोग करून इतका उंच उभा राहू शकतो हे बऱ्याच जणांनी पहिल्यांदाच पाहिलं असेल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ IFS अधिकारी सुशांत नंदा यांनी ट्विट केला आहे. ट्विट करताच या व्हिडिओला प्रचंड लाईक्स मिळाले आहेत. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा.